yawal नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्ग लगत असलेल्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये दलित वस्ती विकास अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. सदर कामासाठी माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी यांनी प्रयत्न केले होते. या कामाला सुरुवात झाली असून सोमवार दिनांक आठ जुलै रोजी दुपारी बारा वाजता त्यांनी स्वतः या भागात जाऊन कामाची पाहणी केली व दर्जेदार काम व्हावे अशा सूचना संबंधित मक्तेदाराला त्यांनी केल्या आहेत. yawal नगरपालिकेच्या माध्यमातून दलित वस्ती योजनेअंतर्गत दहा लाखाचा निधी माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी यांच्या पाठपुराव्यामुळे प्राप्त झाला होता व प्रभाग क्रमांक पाचमध्ये अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्ग लगत असलेल्या वस्तीत रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. चांभारवाडापासून ते खाटीकवाडापर्यंत तसेच डॉक्टर इसरार यांच्या घरापर्यंत हा रस्ता काँक्रिटीकरण केला जात आहे व या रस्त्याची समस्या आता सुटत आहे. तेव्हा सदर कामाची पाहणी सोमवार रोजी माजी नगर अध्यक्ष शेख असलम शेख नबीसह काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष रहमान खाटीक, सादिक खाटीक, शब्बीर खाटीक, जुबेर खाटीक, इम्रान खाटीक आदींनी केली व सदर काम दर्जेदार पद्धतीचे व्हायला पाहिजे अशा सूचना संबंधित मक्तेदारांना माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी यांनी केल्या आहेत. या प्रभागातील रस्त्याचे काम होत असल्याने नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.